सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील वातावरण ढवळून निघत असून आरोप प्रत्यारोपानं राजकीय सारीपाटावर रंगत आणि चुरस वाढत आहे. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रीती शिंदे श्रॉफ यांनी होम टू होम प्रचार दौरा केला.
द्या, कोणी येईल तर द्या तुमच्या.
देऊ? एवढं देऊ?
हा द्या की.
आठवणीनं द्या, येणाऱ्या सगळ्यांना सांगा.
हे बघा, आपल्याला फक्त शिंदे साहेब सोलापूरच्या सुपुत्रांना निवडून आणायचंय. बाहेरच्या लोकांचं काय काम नाही आपल्या सोलापुरात. यांनीच एवढा विकास केला, एवढं केलंय आणि तुम्ही ते लक्षात घ्या. हा, सगळ्यांना येता
नेहरू नगर, सुशीलनगर, माशाळवस्ती यासह विजापूर रोड, सैफुल आदी परिसरामध्ये घरोघरी जाऊन मतदारांच्या प्रत्यक्ष भेटीगाठी घेतल्या. दरम्यान BR NEWS चॅनलशी प्रीती शिंदे यांनी खास बातचीत केली.
नाही. मला असंच वाटतं की होम टू होम जर का प्रचार झाला तर तुम्ही सोलापूरच्या महिलांना, मोठ्या आज्या आज्या वगैरे काक्या सगळ्यांना भेटून त्यांना सांगू शकता की सोलापूरचा विकास हा फक्त शिंदे साहेबांमुळे झालेला इतके वर्ष गेले, चाळीस चाळीस वर्ष. आणि आता त्यांना आम्हाला अजून परत सांगायचं आहे की काही चुका करू नका आणि परत त्यांनाच निवडून आणा.
ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे हेच सोलापूरचा विकास करू शकतात. गेल्यावेळी झालेली चूक मतदारांच्या ध्यानात आली, चूक उमगली. त्या पाच वर्षाच्या काळामध्ये सोलापूरची प्रगती ठप्प झाली, हे चित्र स्पष्ट दिसतं, तसंच जाणवतं सुद्धा, असंही प्रीती शिंदे श्रॉफ यांनी स्पष्ट केलं.
हे सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत ते आपण फक्त जो सोलापूरचा सुपुत्र आहे सुशीलकुमार शिंदे त्यांना कळकळून कळतं की सोलापूरमध्ये काय काय मुद्दे आहेत, काय गरजा आहेत आणि त्या ते स्वतःहून सगळे प्रॉब्लेम्स सोडू शकतात. आणि एवढंच मला त्यांना प्र पोचून सो त्यांच्याकडे घरात घरात पोचून मला ते सांगायचं आहे त्यांना की सुशीलकुमार शिंदेशिवाय दुसरं कोणी ऑल्टरनेटिव्ह नाही.
होम टू होम प्रचार दौरा करत प्रीती शिंदे श्रॉफ यांनी नेहरू नगर, सुशीलनगरमध्ये वातावरण ढवळून काढलं. शिंदे साहेबांशिवाय सोलापूरचा विकास केवळ अशक्यच आहे. काँग्रेस हा निधर्मी पक्ष तर शिंदे साहेब संयमी नेतृत्व हे समीकरण जनतेला ठाऊक आहे, असंही त्या म्हणाल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाडी कुरोली येथे जोरदार भाषणाची आतिषबाजी करत काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांचा समाचार घेतला.
आणि त्यांनी समजून घ्यावं, दबाव तंत्रावर खूप वर्ष तुम्ही चालवलं, पण रावण राज हे नेहमीच चालत नाही. शेवटी एक दिवस राम राज्य येतच. किती मोठा रावण असला तरी देखील त्याला पराभूत व्हावं लागतं. तुम्ही तर मनुष्य आहात, तुम्ही तर या ठिकाणी या लोकशाहीचे भाग आहात. आणि म्हणून एक लक्षात ठेवा, आता दबाव तंत्र वगैरे काही नाही. कल्याणराव तुमच्या पाठीशी आता आम्ही उभे आहोत. बघू कोणाचा दबाव चालतो. कोणी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला तर मला सांगा, रातोरात त्यांच्या दबावाची काय परिस्थिती होते ते मी तुम्हाला दाखवून.
यावेळी बोलताना फडणवीस म्हणाले, आता दमबाजी करण्याचे दिवस गेले. आता रावणराज संपून रामराज्य सुरू झाले आहे. त्यामुळे भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांनी अजिबात कोणाच्या दबावाला बळी पडू नका. मी तुमच्या पाठीशी आहे. आता पवारांच्या टीमचे दिवस संपले. ज्यांच्या टीमचा ओपनिंग बॅट्समनच मैदान सोडून माघारी गेला त्यांची टीम कशी विजय होणार? आता आमच्या टीमचे दिवस सुरू झाले आहेत. भाजप पक्ष कोणाच्या मालकीचा नसून तो कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, असंही ते म्हणाले.
आणि दुसरीकडे पवार साहेबांची अवस्था तर अजूनच वेगळी आहे. आता मला सांगा, ती टीम काय मॅच खेळेल ज्याचा कॅप्टनच घरी गेला? ओपनिंग बॅट्समन म्हणून कॅप्टन उतरला आणि उतरल्यानंतर सांगितलं सेंचुरी मारतो, सेंचुरी मारतो, आणि आठव्या दिवशी सांगितलं मी रिटायर आहे, मी आता लढतच नाही. बंधू भगिनींनो, ही टीम आमच्याशी काय मुकाबला करणार आहे? या टीमचे दिवस गेले, आता या टीमचे दिवस आहे. आता राज्य ही टीम चालवणार आहे, ती टीम नाही. ती टीम संपलेली टीम आहे. आता देशात नाही, राज्यात नाही, आता देशात आणि राज्यात ही टीम या ठिकाणी काम करणार आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माढा मतदारसंघात विजय संकल्प मेळावा पार पडला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस नेते कल्याणराव काळे, डॉक्टर बी पी रोंगे, माजी नगराध्यक्ष सुरेखा पवार यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. सोलापूर महानगरपालिकेअंतर्गत परिवहन बस सेवा सोलापूर शहरवासियांना सेवा देण्याचं काम करते. परिवहन कर्मचाऱ्यांचे मागील नऊ महिने आणि चालू दोन महिन्यांची पगार अद्यापर्यंत झालेली नसून त्यांच्या कुटुंबियांना हालाखीचं जीवन जगावं लागत आहे. परिवहन कर्मचाऱ्यांना पगार मिळत नाही, त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली आहे. उपचारासाठी पैसे मिळत नाहीत. घरामध्ये लग्नकार्य असताना खाजगी सावकारांच्या मागं लागून व्याजानं पैसे घ्यावे लागतात. ही बाब लोकशाहीला कलंकित करणारी असून परिवहन कामगारांसह त्यांचे कुटुंबीय म्हणजे जवळपास पाच हजार मतदार हे मतदानावर बहिष्कार घालणार असल्याची माहिती प्रहार संघटनेचे शहर संघटक जमीर शेख यांनी दिली.
आज प्रहारच्या वतीने परिवहन कामगारांच्या जे ज्वलंत प्रश्न आहे त्या प्रश्नासंदर्भात निवेदन देऊन येत्या लोकसभा निवडणुकीवर परिवहन कर्मचाऱ्यांचे सहाशे कर्मचारी आणि त्यांचे कुटुंब असे एकूण मिळून पाच हजार लोक मतदानावर बहिष्कार घालणार असल्याबाबत जे निवेदन दिले आहे, मागे नऊ महिन्याचे पगार परिवहन खात्याकडून कामगारांची येणे आहे, त्याचबरोबर चालू महिन्याचे दोन पगार दिलेले नाही आहे.
परिवहन कर्मचाऱ्यांचे मागील नऊ महिने आणि सध्या सुरू असणारे दोन महिन्यांचा पगार अद्यापपर्यंत झाला नसून परिवहनचे कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय अत्यंत हालाखीचं जीवन जगत असून हा पगार तात्काळ न झाल्यास कुटुंबासह मतदानावर बहिष्कार घालणार असल्याचं मत परिवहन कर्मचाऱ्यांनी व्यक्त केलं.
मी परिवहन कर्मचारी नागेश मेहत्रे.
मी असे सांगू इच्छितो, जुलै दोन हजार सतरापासून ते जुलै दोन हजार अठरा या पूर्ण वर्षभरात काळात फक्त आम्हाला दोन महिन्याचाच पगार दिला आहे. त्याच्यानंतर न्यायप्रविष्ट आहे म्हणून आम्हाला ते सुप्रीम कोर्टात केस दाखल केलं म्हणून त्याचं पूर्ण वर्षभराचं पेमेंट थांबवलं आहे. त्याच्यानंतर जानेवारी एकोणीस, जाने फेब्रुवारी, मार्च या ह्याच्यात फक्त एकच महिन्याचा पगार दिलेला आहे. तरी आता जयंती जवळ आलेली आहे आणि लोकसभा निवडणूक बी जवळ आलेली आहे, तरी आम्ही सर्व कामगारांनी असा विचार करून लोकसभा निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकणार आहे. जर समजा कलेक्टरला आम्ही निवेदन देऊन कलेक्टर मध्यस्थी करून जर पगार देऊ घालतो आणि महानगरपालिकेत तुमचं पूर्णपणे वर्ग करतो म्हणल्यावर आम्ही बहिष्कार टाकण्याचं मागं घेऊ.
यावेळी परिवहन कर्मचारी अर्जाक मसली मकानदार, Devidas Gaikwad, Viju Gaikwad, M S Kulkarni, Shakir Ustad, P V Bijjargi यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.